आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये ए झाडा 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 धाडा धाडा.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
चोवीस थेट पण शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅम मायक्रोफोन मायक्रोफोन म्यूट करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी या पटापट लाईव्ह मध्ये. ऊन पड रे बाबा.
फील्ड हा ला क चॅट नि परे स थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट या सर्वांनी. अरे बापरे.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी, या पटापट कमेंट करा. वारा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो लाईव्ह मध्ये पटापट, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
दोन मिनिट थेट स पर निर चॅट अल ला हाय माय कॅम शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
जपून गेला वारा. चक्रीवादळ वादळ वादळ चक्रीवादळ.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. थेट परे नि चॅट विलेज रील लाईफ. दादा नमस्कार, चहा पाणी झाले का?
नमस्कार.
बटण सूचीमध्ये आहे दोन आयटम.
हो दादा नमस्कार, नवले दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बघ कसा सकाळी वारा सुटला मस्त थंड थंडगार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी तर दाखवू शकत नाही बा, हे पा आपलं स्टँड तुटलेलं आहे ना, आपलं येणारच आहे काही दिवसात, म्हणजे आज उद्या येईलच. मस्त निसर्गाचं वातावरण. पाऊस पडला तर रात्री पुन्हा.
तर आभाळच आहे ना वातावरण.
चॅट विलेज रील लाईफ दादा नम हर्षद तत्वेच विल चॅट निर् परि सम थेट तीन तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
तुमचं काय चालू आहे दादा? मग थोडा घरात येतो गड्या, खूप थंड वाजतो थोडा थोडा थोडा, रप्पा रप रप्पा रप. सर्वांनी या पटपट लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. अडीच लाख पट
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
बघून गेला वारा.
कॅमे दोन तीन थेट स पर चॅट विलेज रील लाईफ कामावर जायची तयारी करतोय दादा बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
ओके ओके दादा, कामावर जायची तयारी. बर,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Happy journey. तर असं आहे बा, बघा
चॅट पर्याय निर् पर्याय स थेट चार तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी,
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
कमेंट करा सर्वांनी. कॉम्प्युटरचा आवाज येतोय ना?
थेट पर नि पूजा डेली ब्लॉग दादा रिटर्न करा बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
ओके ओके ताई, रिटर्न करतो मी बरं का. पूजा डेली ब्लॉग्स, हा हा चा करतो ताई मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा लाईव्ह कधी असते तुमची? कॉम्प्युटरच्या सहाऱ्याने वाचतो बरं का ताई, दिसत नसल्यामुळं. हे बा असं ट
चॅट पर्याय पूजा विलेज रील लाईफ कामावर जायची पूज निर्माणकर्ता बटन सक्रिय करण्यासाठी ड पर्याय थेट पाच दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
हे पाय, हे असं टॉक बॅकची सेटिंग असते, दिसत नसल्यामुळं ताई. लाईक करा सर्वांनी. अरे र रंग दे रंग दे रंग दे बसंती बसंती चोला. बसलो, आ खुर्ची सापडली. गॅस.
कॅमे तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
पूजाताई चहा झाला का आपला? लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
कॅमेरा तीन थेट पर निर् विलेज रील लाईफ दिलीप दादा चॅनल मोनो झाले का बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
हो नाही हो दादा, नवीनच आहे आता, तर पाच पाचशे पंधरा पर्यंत झालं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचं झालेलं आहे का मोनो चॅनल? मला सांगा बरं, ते मार्गदर्शन करा बरं का नंतर. हा मोनो कसे करायचे कसं नाही तर, <laughs> कारण की मी तर नवीनच आहे. <laughs>
चॅट निर्माण पर्याय स थेट.
करा करा सर्वांनी चॅनल सबस्क्राईब, लाईव्हला लाईक करा. हम्म.
विलेज रिअल लाईफ हा हे पण चॅनल किती भारी नाव आहे बरं, मला लय आवडतं बस असे नाव, विलेज विलेज रिअल लाईफ. नवले दादा, मला लय फेवरेट नाव सापडलं मला या.
स दोन आता पाहत आहेत शून्य लाईक. थेट पर निर् विलेज रील लाईफ नाही अजून, मी पण नवीन आहे. बटन सूचीमध्ये आहे सात आय.
अ, हो दादा.
नितेश कंबल हाय कुठले गावचे आहात बटन.
मी मी जालन्याचा आहे नितेश दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, रेलगाव माझं गाव आहे आय डीचं नाव. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा नितेश दादा. आणि मला दिसत नसल्यामुळे या सॉफ्टवेअरद्वारा मी कमेंट वाचतोय बरं का दादा.
चॅट पर नितेश कंबल हाय कुठले गावचे आहात बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
अ, नितेश दादा तुम्ही कुठले सांगा बरं. अ, मला मला पण तुमचा परिचय जाणून घ्यायचा आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि आपली एरियामध्ये पाऊस आहे का नितेश दादा? मला ॲक्शन करायला लय आवडते बरं का. काश यार मी नॉर्मल असतो तर मी ॲक्शन हिरोच झालो असतो. पण आमच्यासारखे पण लोक ॲक्शनमध्ये काम करू शकते, फक्त गायडन्स पाहिजे.
चॅट पर्याय निर्माण पर्याय थेट पर्याय निर्माण चॅट नितेश कंबल करमाला सोलापूर बटन सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
<laughs> बरं खरंय का नाही नवले दादा? वा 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 दादा, करमाला सोलापूरचे लोक लय येऊ राहिले मला भेटायला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> काय दादा बरं करू शकता का नाही आमच्यासारखे लोक ॲक्शन? फक्त गायडन्स पाहिजे, मार्गदर्शन करणारा.
विलेज रील लाईफ बरोबर आहे दादा बटन.
फक्त आमच्या सारख्याला कसं आहे, एखाद्यानं मार्गदर्शन केलं तर आम्ही अ, काहीतरी करू शकतो, बरोबर आहे का नाही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर निर्माण पर्याय स थेट आठ दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा नितेश दादा लाईव्हला आणि चॅनल सबस्क्राईब करा बरं का नक्की.
थेट पर्याय निर् नितेश कंबल हो करू शकतो बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
<laughs> हो दादा, आणि खरंच बरं का, आमचे ब्लाइंड पण बरेच बरेचसे लोक क्षेत्र कोणत्या न कोणत्या क्षेत्रात आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रवींद्र जैन तुम्ही नाव ऐकलेच असेल बरं का, गायक रवींद्र जैन संगीतकार, ते पण गायकच आहे, पण पूर्ण टोटली ब्लाइंड होते. त्यांनी रामायणामध्ये बरेचसे गीत गायलेले आहे. तुम्ही नक्की व्हिजिट बघा रामायण, थोडंसं रवींद्र जैन नाव म्हणून सर्च करायचं, तिथं बरीचशी त्यांची माहिती आहे.
नितेश कंबल केले लाईक बटन.
ओके दादा, चॅनल सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डब विलेज रील लाईफ काल काय झाले लाईव्ह बंद केले बटन.
अ, दादा नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आलता आणि काय ना ते कॉम्प्युटरचा आवाज येत नव्हता म्हणे, मधात फोन आलता ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर्माण पर्याय सम थेट नऊ एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
जय हनुमान. अ, खरंच तुम्ही रवींद्र जैन नाव सर्च करायचं फक्त, रवींद्र जैन.
आणि आमचे मुलं सह्याद्री अंताक्षरीमध्ये पण आलेले, वैजनाथ खांदेबराड, भारत पवार, बरेचसे लोक आलेले. भारत, हा भारत पवार का काहीतरी नाव आहे.
नऊ थेट परि निर विलेज रील लाईव्ह काल काय झाले लाईव्ह बंद चॅट निर्माण पर्याय
मला लय आवडतं खरं चॅनल. जय हनुमान जय ह-
समा थेट नऊ तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा. बापू का थंडगार वार येतो बरं रे. तुम्हाला आहे ना मी स्टँड कधी आलं ना मी सगळं माझ्याकडे साहित्य दाखवतो. माझ्याकडे बरेचसे साहित्य ब्रेलमधले. मंगल ही करता मंगल जय हनुमान जय हनुमान.
दहा थेट पर्याय निर्मा विलेज रील लाईव्ह दादा भेटूयात नंतर कामावर जायचे आहे बटन सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
ओ हो दादा, thank you, हॅपी जर्नी. कुठं जायचंय कामाला?
सक्रिय चॅट निर्माण प स थेट तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा भावांनो. इथं झिरो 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 लाईक्स.
दहा थेट स पर्याय निर्माण चॅट विलेज रील लाईव्ह दादा भेटूयात नंतर का चॅट निर्माण पर्याय सम थेट दहा मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दहा थेट स पर्याय निर्माण विलेज रील लाईव्ह दादा भेटूयात च- निर पर स थेट अकरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. थेट पर निर् चा पूजा डेली ब्लॉग रिटर्न करा दादा बटन सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
ओके ताई, नक्की करतो बरं का ताई.
सक्रिय करण्यासाठी double tap. Village chat village reel life मी वर्कशॉपवर आहे कामाला टर्निंग काम करतो बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
ओके ओके दादा, बेस्ट ऑफ लक. मला आवडतंय बॉस.
सक्रिय कर चॅट निर्माण पर स थेट अकरा एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
ब्लाइंड आहे ताई तुम्ही, दृष्टीहीन, तर मी तुम्हाला नक्की करतो ताई रिटर्न. खरंच मी खोटं कशाला बोलू, रिटर्न करत असतो. आपला वादा तर वादाच असतो खरं म्हटलं तर. विलेज काय तुमचं नाव? हा
अकरा मिनिट थेट स प निर् विलेज रील लाईव्ह मी वर्कशॉपवर आहे कामाला टर्निंग काम करतो Chat निर्माण पर सम थेट बारा एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
विलेज will village real life. पटापटा लाईव्हला लाईक करा. तुमचे लाईव्ह कधी असते पूजा ताई? पूजा डेली ब्लॉग्स.
माय फि हा नितेश कंबल तो करू शकतो. नि विलज रील ला will Puja village chat निर्माण पर समाप्त थेट बारा मी एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक कधी असते तुमची लाईव्ह?
बारा थेट पर्य निर्माण चॅट विलज रील लाईफ. मी वर्कशॉपवर आहे, कामाला टर्निंग काम करतो.
ओके ओके दादा, भेटूया आपण सर्व लोक.
बटण सुट निर्माण पर्याय सम थेट बारा शून्य आता पाहत आहेत शून्य कॅप माय हाय नि वि वि पूजा will chat निर्माण पर समाप्त थेट बा शून्य आता थेट समाप्त.
भेटूया मग.
तुम ठीक आहे.
मंगले.
यूट्यूब.